नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मे महिन्याची सुट्टी चालू आहे, मी आईकडे आलेली आहे आणि मे महिन्यात सगळे आपली मुलं घरी असतात आणि खूप धमाल चालू असते. आणि माझा भाचा अनय बुद्धिबळ खूप छान खेळतो. तर माझी सुप्त इच्छा होती की बुद्धिबळ पण सुद्धा शिकून घ्यावं, तर मी आज अनयकडून त्याचे रूल्स शिकून घेणार आहे आणि कशा पद्धतीने खेळतात ते सुद्धा पाहणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा शिकायची इच्छा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अनयची आपल्याला बुद्धिबळ शिकवण्याची तयारी चालू आहे आणि बुद्धिबळाच्या पटावरती तो सोंगट्या अरेंज करत आहे. हाय अनय.
हाय, माझं नाव अनय. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मला चेसच्या विषयी जेवढं माहिती आहे मी सगळं तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. हा आपला चेसचा बोर्ड आहे. याच्यात दोन रंगांचे पीसेस असतात, ज्याला आपण सोंगट्या पण बोलू शकतात, काळ्या रंगाच्या आणि पांढऱ्या रंगाच्या.
ओके.
हा असतो पॉन किंवा प्यादा, हा रुक किंवा हत्ती, हा बिशप किंवा उंट, हा नाईट किंवा घोडा, हा किंग किंवा राजा, ही क्वीन किंवा वजीर. हे सेमच असतात तिकडचे इथे आणि ब्लॅकमध्ये पण सेमच असतं.
ओके. तर पीसेस म्हणजे सोंगट्यांविषयी अनयने आपल्याला माहिती दिलेली आहे, कोणत्या सोंगटीला काय म्हटलं जातं. तर तुम्हाला सुद्धा समजलं असेलच. आता आपण पुढे शिकूया.
तर आता मी तुम्हाला पीसेसचे पॉइंट्स कसे मिळतात हे सांगतो.
ओके.
तर जेव्हा आपण गेम खेळतो आणि टायमर असतो तर जो जास्त पीसेसला कॅप्चर करतो तो जिंकतो.
ओके.
आता त्याच्यासाठी पॉइंट्स लागतात. तर हत्तीचे 5 पॉइंट्स असतात, उंटाचे 3 पॉइंट, घोड्याचे 3 पॉइंट, राणीचे 9 पॉइंट्स आणि प्यादाचे 1 पॉइंट. मी राजाचं लास्टला सांगितलं कारण राजा जर आपला बाहेर गेला तर मग गेम संपतो, आपण हरतो आणि समोरचा जिंकतो, म्हणून मी राजाचं लास्टला सांगितलं.
म्हणजे आपल्याला राजा शेवटपर्यंत आपला वाचवायचा असतो.
हा, वाचवायचा असतो,
ओके. म्हणजे आपल्याला हे खेळताना लक्षात ठेवायचं की आपला राजा बाहेर नाही गेला पाहिजे.
नाही गेला पाहिजे, त्याला वाचवून ठेवायचं.
ओके. तर आता खेळताना मूव कशा करायच्या म्हणजे सोंगट्या कशा हलवायच्या ते आपल्याला अनय सांगणार आहे. तर अनय आमचा इंग्लिश मीडियमचा आहे, पण तो आपल्याला मराठीमध्ये सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे, त्यामुळे त्याचं काही बोलताना चुकलं तर सांभाळून घ्या. तर अनय सांग आता कसं खेळायचं, कशा मूव करायच्या सोंगट्या.
पॉन जो असतो तो स्टार्टिंगला 2 मूव्ह नंतर एकच मूव्ह करतो.
ओके.
आता जर त्यांनी 2 मूव्ह खेळल्या तर नंतर तो एकच जातो. जरी त्यांनी एक मूव्ह खेळलं नंतर तो एकच जाणार, म्हणजे जी पहिली मूव्ह असते तेव्हाच तो 2 जाऊ शकतो, नंतर तो नाही जाऊ शकत.
हा, म्हणजे पहिले त्याला दोन घरं पुढे जाता येतं आणि त्यानंतर फक्त एक एकच घर पुढे जाऊ शकतो पहिल्याच वेळेला,
हां, पहिल्याच वेळेला, पहिल्याच मूव्हला म्हणजे.
किंवा मग एक घर पण पहिल्या मूवला जाऊ शकतो, एक किंवा दोन, पण ते पहिल्या वेळेलाच दोन घरं पुढे जाऊ शकतो.
हां, एक किंवा दोन. हां, त्याच्यानंतर नाईट म्हणजे घोडा, तो जातो 1 2 2.5, 1 2 2.5 असं जातो तो.
ओके. ओके.
मग बिशप तिरपा जातो
ओके.
आणि जो रूक असतो म्हणजे हत्ती असतो तो स्ट्रेट जातो नाहीतर स्लीपिंग जातो, व्हर्टिकल नाही तर हॉरिझॉन्टल.
हत्ती. ओके.
राणी जी असते ती या दोघांना मिळून बनली असते, म्हणजे ती तिरपी पण जाऊ शकते, उभा आणि स्ट्रेट पण जाऊ शकते,
ओके, म्हणजे कशीही मूव्ह करू शकते.
कशी मूव्ह करू शकते. आणि राजा जो असतो तो एकच कुठे पण जाऊ शकतो, पण तो एकच मूव्ह, हां पण एकच.
कुठेही कसाही मूव्ह करू शकतो. एकच म्हणजे?
म्हणजे आता जर तो इथे असेल तर तो इथेच जाऊ शकतो, इथे नाही जाऊ शकत.
ओके, म्हणजे एक घरच पण कुठेही जाऊ शकतो.
हां,
ओके. हां, तर आणि आता पुढे काय दाखवणार आहे तू?
आपण समोरच्याची सोंगटी कशी मारायची, कॅप्चर कशी करायची.
ओके.
तर आपण हे खेळले, समोरच्यानी हे खेळलं, तर आता पॉन तर पुढेच जातो, पण मारायच्या वेळी तो तिरपा मारतो, तो कधीच सरळ नाही मारत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जर समोरच्यानी हे खेळलं तर आपण असं मारू नाही शकत, तो मारताना तिरपाच मारणार.
हम्म. ओके.
नंतर नाईट येतो, नाईटनी हे खेळलं, समोरचा हे खेळला, तर नाईट तसाच मारणार जसा तो चालतो.
हम्म. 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 म्हणजे अडीच घर.
त्याच्यानंतर बिशप, बिशप इथे, समोरच्यानी हे खेळलं, आता तो असं तिरपा जाऊ शकतो, तर तो तिरपाच मारणार, तो सरळ किंवा असं म्हणजे त्याच्याच याच्यानी मारणार.
हम्म. हम्म. म्हणजे तो जसं चालता सोंगटी तसंच मारतो.
त्याच्यानंतर हत्ती, हत्ती स्ट्रेटच मारतो असं, नाहीतर जर ह्या इथे असेल तर असं.
हम्म. ओके, म्हणजे हॉरिझॉन्टल किंवा व्हर्टिकल.
मग राणी व्हर्टिकल. आता राणी, तर राणी असं मारू शकते, असं मारू शकते आणि असं मारू शकते.
ओके.
आणि राजा, राजा असं सांगितलेलं एकच मूव्ह खेळतो, तो सगळी इथे मारू शकतो, इथे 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 सगळीकडे मारू शकतो तो.
ओके. नाही, तू आता आम्हाला ते कसे चालतात त्याप्रमाणे ते मारायचं कसं ते पण सांगितलं, पण तरी पण काही चेंजेस असतील तर थोडंसं सांग ना.
हा जो प्यादा असतो, पॉन असतो, तोच फक्त तिरपा मारतो, बाकी सगळे आपल्या मूव्सनीच मारतात.
हां.
नाईट असा मारतो, बिशप असा मारतो, रुक असा किंवा असा मारतो, क्वीन कशी पण मारते, आणि राजा पण
ओके, म्हणजे फक्त हा जो प्यादा आहे तो चालताना सरळ चालतो पण मारताना तिरपा मारतो.
तोच तिरपा मारतो.
ओके, आणि दुसरे आपल्या मूव प्रमाणेच मारतात.
हां, दुसरे सगळे मूव प्रमाणेच.
ओके.
तर आपल्याला चेस खेळताना हे लक्षात आलंच असेल की कोणती सोंगटी कशी चाल खेळते हे महत्त्वाचं आहे. म्हणजे हत्ती कसा चालतो, घोडा कसा चालतो, उंट कसा चालतो, राजा राणी कसे चालतात हे आपल्याला कळणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे अनयने जे आपल्याला सांगितलं आहे ते तुम्हाला पहिले लक्षात घ्यावं लागेल. फक्त जो प्यादा आहे तो जर सरळ चालतोय तर तो मारताना तिरपा मारतो हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल.
आता आपण बेसिक शिकले, आता त्याच्यानंतर पण म्हणजे शिकायला आहे. तर त्याच्यानंतर पहिले तर गुड एक्सचेंज, बॅड एक्सचेंज आणि इक्वल एक्सचेंज, ते आता आपण शिकूया.
ओके, म्हणजे पुढची स्टेप, म्हणजे खेळताना आपण कसं खेळू शकतो ते तू सांगणार आहे.
पुढची स्टेप. हां, आपण चालू करूया इक्वल एक्सचेंजनी.
ओके. Okay.
आपण हे खेळले, त्यांनी हे खेळलं, आपण हे खेळले, त्यांनी हे खेळलं. आता आपण याला मारू शकतो कारण प्यादा तिरपा मारतो. आपण याला मारलो, आपल्याला 1 पॉईंट मिळाला.
ओके. ओके.
त्यांनी पण आपल्याला मारलं, त्याला पण 1 पॉईंट भेटला. तर आपल्याला पण 1 पॉईंट, त्याला पण 1 पॉईंट, म्हणजे इक्वल झाले. तर याला बोलतात इक्वल एक्सचेंज.
Okay. ओके.
आता आपण गुड एक्सचेंज शिकूया.
ओके.
आता समजा त्याची राणी इथे असेल, प्यादा इथे आणि आपला प्यादा इथे असेल, आपली टर्न आहे, आपण मारलं,
ओके.
त्यांनी पण मारलं, तर आता आपल्याला 9 पॉईंट मिळाले आणि त्याला 1 पॉईंट मिळाला, तर जास्त पॉईंट्स आपल्याला मिळाले, तर आपल्यासाठी गुड एक्सचेंज झाला.
ओके.
आता जर हेच उलटं असलं असतं, आपली राणी इथे असली असती आणि त्याचा पॉईंट इथे, त्याने मारलं, त्याला 9 पॉईंट मिळाले आणि आपल्याला 1 पॉईंट मिळाला, तर त्याच्यासाठी गुड एक्सचेंज झाला, पण आपल्यासाठी बॅड एक्सचेंज झाला आणि आपल्याला 1 पॉईंट मिळतं आणि त्यांना 9 पॉईंट मिळतात, तर याला बोलतात बॅड एक्सचेंज.
ओके. Okay. Okay. ओके.
आता जेवढे बेसिक रूल्स होते ते मी तुम्हाला सांगितले, जेवढं मला सांगता आलं मी तेवढं सांगितलं. आता तुम्ही प्रॅक्टिस करा घरी तुमच्या पार्टनर बरोबर, आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल.
Okay, thank you Anay.
Welcome.
तर फ्रेंड्स, माझा भाचा अनय ह्याने आपल्याला खूप छान चेस खेळायला शिकवलंय. मला सुद्धा रूल्स कळले आहेत, परंतु प्रॅक्टिस करावी लागेल, त्याशिवाय समजणार नाही. तर आपण नक्की खेळण्याचा प्रयत्न करूया या सुट्टीमध्ये आपल्या मुलांबरोबर, आपल्या भाच्यांबरोबर, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर. आणि जर काही प्रॉब्लेम आला तर अनय आहेच आपल्याला सांगायला, तर नक्की कमेंट करून सांगा. तर असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात.
खात राहा.
बाय फ्रेंड्स, नमस्कार.